सलग अकरा वर्ष शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती आणि शेतीसाठी आवश्यक असणारं साहित्य उपलब्ध करून देणारं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं भव्य असं भीमा कृषी आणि पशु प्रदर्शन पंचवीस ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत मेरीवेदर मैदान इथं होणार आहे. प्रदर्शनात सहाशे पेक्षा अधिक स्टॉलची उभारणी केली जात असल्याची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. प्रदर्शनात अनेक खास आकर्षण असणार आहेत. त्यामध्ये बारा कोटी रुपये किमतीचा हरियाणा इथला सुलतान नावाचा रेडा, निलीरावी ब्रीड, साडेसात फुटी काँक्रेज नंदीबैल आणि वीस फुटी कोल्हापुरी चप्पल यांचा समावेश असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं आणि भव्य कृषी प्रदर्शन म्हणून भीमा कृषी प्रदर्शनाला ओळखलं जातं. यंदा प्रदर्शनाचं हे बारावं वर्ष आहे. Kolhapur आतील मेरीवेदर ग्राउंडवर पंचवीस ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत होणाऱ्या प्रदर्शनाचं उद्घाटन पंचवीस जानेवारी रोजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आमदार हसन मुश्रीफ, कणेरी मठाचे स्वामी अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज, माजी आमदार महादेवराव महाडिक, आमदार अमल महाडिक यांच्या विशेष उपस्थितीत होणार आहे. देश विदेशातील विविध प्रचलित नामांकित कंपन्यांचा समावेश या प्रदर्शनामध्ये आहे. तसंच पाचशेपेक्षा जास्त विविध जातींची जनावरं, शेतीसाठी उपयुक्त साहित्य आणि विविध उत्पादनं यांचे सहाशे पन्नास स्टॉल आहेत, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या नेतृत्वाखाली दोनशे महिला बचत गटांना मोफत स्टॉल दिले जाणार आहेत. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शेतकऱ्यांना उपयुक्त मार्गदर्शनपर तज्ज्ञांची व्याख्यानं आणि विविध कंपन्यांच्या उत्पादनांचे डेमो दिले जाणार आहेत. चारही दिवस शेतकऱ्यांना मोफत झुणका भाकरीचं वाटप केलं जाणार आहे. रिलायन्स पॉलिमर्स मुख्य प्रायोजक असून महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद, Kolhapur National Committee of Plastic Application in Horticulture यांचं सहकार्य लाभलंय. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, भीमा उद्योग ग्रुप आणि क्रिएटिव्ह इव्हेंट्स यांनी या प्रदर्शनाचं आयोजन केलंय. यंदा हरियाणाचा बारा कोटी रुपयांचा सुलतान हा रेडा, निलीरावी जातीचा रेडा तर साडेसात फुटी काँक्रेज नंदीबैल हे वेगळे आकर्षण ठरणार आहेत. या व्यतिरिक्त युवा वर्गाला समाविष्ट करून घेण्यासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. त्या अंतर्गत वीस फुटी कोल्हापुरी चप्पल मांडलं जाणार आहे. हे चप्पल गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलं जाणार असल्याचं युवा शक्ती जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक यांनी सांगितलं. विविध शेतकरी, महिला आणि विद्यार्थ्यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. पत्रकार परिषदेला रिलायन्स पॉलिमरचे सत्यजित भोसले, गोकुळचे संचालक रामराजे कुपेकर, डॉक्टर सुनील काटकर, कृषी विभागाचे अतुल जाधव, अशोक सिद्धनेर्ली, doctor Ajit Shinde, J P Patil, Dhanawade sir तसंच क्रिएटिव्हचे सुजित चव्हाण उपस्थित होते.